मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तू माझ्या हृदयात भाग चार. शिवराजशी झालेल्या तणावपूर्ण भेटीनंतर गीतांजली तिच्या खोलीत परतली. तिचे मन आणि हृदय भावनांनी जड झाले होते, ज्या तिला पूर्णपणे रोखता येत नव्हतं. तिला थकवा जाणवत होता, फक्त वादामुळेच नाही तर तिच्या संपूर्ण परिस्थितीच्या ओझ्यामुळे. बेडवर पडून तिचे रडणे शांतपणे येत होते, जणू तिच्या शरीरात अश्रूंना तोंड देण्याची ताकदच राहिली नाही. तिला माहीत नव्हते की ती इथून पुढे तिचं आयुष्य कसे घडेल. तिला गुदमरल्यासारखे वाटत होते. ती या मोठ्या अलिशान घरात अडकली होती, जिथे तिला लिव्हिंग रूम, डायनिंग रूम आणि बेडरूमशिवाय कुठेही जाण्याची सोय नव्हती. बाकी सर्व काही तिच्यासाठी केले गेले होते. घरातील सर्व कामे दासी करत होत्या, पण गीतांजली एकटी पडल्यासारखी वाटत होती. एकेकाळी तिच्या पालकांच्या नियंत्रणातून मुक्त होण्याचे तिचे स्वप्न आता एका वेगळ्याच प्रकारच्या तुरुंगासारखे वाटू लागले. सोन्याच्या पट्ट्या असलेल्या तुरुंगात. तिच्याशी बोलायला कोणी नव्हते, तिच्यावर प्रेम करणारे कुणी नव्हते आणि एकटेपणा असह्य होता. तिची सर्वात मोठी भीती नेहमीच एकटे राहण्याची होती, तिची खरोखर काळजी घेणाऱ्या कोणाशिवाय. घरी निदान तिच्याकडे आजी होती, जी तीन महिन्यांची असल्यापासून तिच्यासोबत होती, जी तिच्यावर स्वतःच्या बाळासारखे प्रेम करत होती. इथे तिच्याकडे शांततेशिवाय काहीही नव्हते. छताकडे पाहत असताना तिचे विचार शिवराजने तिला फटकारले. त्या क्षणाकडे वळले. त्याचे शब्द तिला सतावत होते. तिला आता शिवराजची भीती वाटत होती. जर एके दिवशी त्याचा राग तिच्यावर आला तर? जर तिने चुकीचे बोलले किंवा केले आणि त्याने सूरजशी त्या प्रकारे क्रूरपणे प्रतिक्रिया दिली तशीच प्रतिक्रिया दिली तर? या कल्पनेने तिच्या पाठीचा कणा थरथर कापला. दारावर हलक्या आवाजाने तिच्या विचारांमध्ये व्यत्यय आला. गीतांजली हलली नाही, पण आत या असे ओरडली. नॅन्सी आत गेली. मॅडम, जेवण तयार आहे, प्लीज जेवायला या. गीतांजलीला भूक नव्हती आणि शिवराजशी झालेल्या वादानंतरही ती खूप अस्वस्थ होती. मला भूक नाही आहे नॅन्सी, thank you, पण मला काहीही खायचे नाही. त्यानंतर नॅन्सी निघून जाईल अशी तिची अपेक्षा होती, म्हणून ती पुढे म्हणाली, बाहेर जाताना दार बंद कर. पण नॅन्सी संकोचली. मॅडम, मला माफ करा, पण मला तुम्हाला पाच मिनिटात माझ्यासोबत घेऊन जावे लागेल. हा सरांचा आदेश आहे. जर मी आज्ञा पाळली नाही तर ते त्यावर खुश होणार नाहीत. म्हणून प्लीज मॅडम, माझ्यासोबत चला. गीतांजली निषेध करू इच्छित होती, पण तिला माहीत होतं की ती निरुपयोगी आहे. एक उसासा टाकत तिने बेडवरून उठण्यापूर्वी नॅन्सीकडे एक नजर टाकली. ती तिच्या जवळून चालत गेली आणि नॅन्सी तिच्या मागे मागे येत होती. पायऱ्या उतरताना गीतांजलीने विचारते, तू जेवणाच्या टेबलवर आहे का? नॅन्सी क्षणभर गोंधळलेली दिसली. कोण? गीतांजली थकलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहत राहिली. सर की कोण? हो, शिवराज. आणखी कोण? नॅन्सीने पटकन स्वतःला सुधारले. घाबरून तिच्या कानाच्या मागच्या बाजूला हात लावला. अरे, माफ करा. हो, ते तिथेच आहे. गीतांजली मागे वळून तिच्या खोलीत परत जाणार होती, तेव्हा तिला जेवणाच्या खोलीतून शिवराजचा आवाज ऐकू आला.
लवकर उठ, खाली ये आणि जेवण कर. जेवणाच्या खोलीत प्रवेश करताना तिची पावले हळू आणि जड होती. शिवराज आधीच बसलेला होता, त्याच्या जेवणावर लक्ष केंद्रित करत होता. तिच्याकडे एक नजरही टाकत नव्हता. गीतांजली शांतपणे काही अंतरावर बसली, शक्य तितके अदृश्य राहण्याचा प्रयत्न करत. माझ्या बाजूला बस, शिवराजने त्याच्या प्लेटमधून वर न पाहता आदेश दिला. गीतांजली आता वाद घालू इच्छित नव्हती. तिने आज्ञा पाळली, त्याच्या शेजारी बसली आणि शांतपणे जेवू लागली. खोलीत तणाव जाणवत होता. त्यांच्या पूर्वीच्या वादाचे ओझे अजूनही हवेत लटकत होते. शिवराज जरी अजूनही त्याच्या जेवणावर लक्ष केंद्रित करत असला तरी तो गीतांजलीकडे एक नजर टाकल्याशिवाय राहू शकला नाही. तिचे सुजलेले डोळे आणि तिची नाजूक हालचाल त्याच्या आत काहीतरी ओढत होती. तिच्या दुःखातही ती सुंदर दिसत होती आणि स्वतःला स्थिर करण्यासाठी त्याला क्षणभर डोळे बंद करावे लागले. त्याला त्यांच्यातील सीमारेषेची आठवण झाली, जरी दररोज ती अधिकाधिक अस्पष्ट होत चालली होती. तो स्वतःला सावरण्याचा आणि तिचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आपला घसा साफ करत होता. गीतांजलीने वर पाहिले. तिचे डोळे अजूनही रडण्याने लाल झाले होते. शिवराजने एक लिफाफा तिच्याकडे ढकलला. ते उघडा, तो शांतपणे म्हणाला, तरी त्याच्या भावनांना आवर घालण्याचा प्रयत्न करत होता. गीतांजली गोंधळून डोळे मिचकावत होती, पण तिने लिफाफा घेतला. तिने तो उघडला आणि त्यातील मजकूर वाचताच तिचे भाव हळूहळू बदलू लागले. तिच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. तू मला सर्वात टॉपच्या युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश दिलास? तिचा आवाज आश्चर्याने आणि आनंदाने थरथर कापत होता. पण कसे? मी प्रवेश परीक्षाही दिली नव्हती आणि माझी गुणवत्ता इतकी जास्त नव्हती. हे कसे शक्य आहे? तिने विचारले. तिच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. शिवराजचे भाव शांत राहिले. हे तुझ्या नशिबात लिहिले होते. त्याबद्दल जास्त विचार करू नकोस. तू आता युनिव्हर्सिटीची विद्यार्थी आहेस. तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर आणि इतर काहीही नाही. गीतांजलीचे अश्रू आता मोकळेपणाने वाहत होते, पण यावेळी ते आनंदाचे अश्रू होते. ती अचानक तिच्या खुर्चीवरून उभी राहिली आणि शिवराजला मिठी मारली, जो अजूनही त्याच्या खुर्चीवर बसला होता, आणि त्याला आश्चर्यचकित केले. Thank you, खूप खूप thank you. तुम्हाला माहीत नाही की हे माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहे. जिथे शिकणे माझे स्वप्न होते, पण जेव्हा माझ्या वडिलांनी माझे शिक्षण थांबवले तेव्हा मला वाटले की मला पुन्हा कधीही शिकण्याची संधी मिळणार नाही. आणि तेही इतक्या प्रतिष्ठित विद्यापीठात. शिवराज शांत बसला होता. त्याला काय प्रतिक्रिया द्यावी हे माहीत नव्हते. त्याला अशा प्रेमाच्या प्रदर्शनाची सवय नव्हती. तिच्या अचानक झालेल्या हावभावाने तो गोंधळून गेला आणि क्षणभर तो तिथेच बसला. त्याचे हात त्याच्या बाजूला होते. हळूहळू गीतांजली दूर सरकताच त्याने मान हलवली. तिचे शब्द अजूनही आत्मसात करत होता. तुमचे कॉलेज परवा सुरू होतील, तो शांत होत म्हणाला. तुम्ही उद्या नॅन्सीसोबत खरेदीला जाऊ शकता. ती तुम्हाला आवश्यक असलेली कोणतीही मदत करेल. ते ठीक आहे ना? गीतांजली अजूनही हसत आणि तिचे अश्रू पुसत उत्सुकतेने मान हलवत म्हणाली, हो, ते ठीक आहे.
शिवराज त्याच्या खोलीत जाण्यासाठी तयार होऊन उभा राहिला. पण तो पायऱ्या चढण्याआधीच गीतांजली ओरडली, "शिवराज." तिच्या ओठातून येणारे त्याचे नाव ऐकून तो त्याच्या हालचालींमध्ये अडकला. तो हसला, कारण त्याला कोणीही अशा प्रकारे संबोधित केले नव्हते. शिवाय ती त्याच्यापेक्षा जवळजवळ वीस वर्षांनी लहान होती. तिला असे हाक मारण्यापूर्वी तिने थोडासा संकोच करायला हवा होता, पण तो तिला बदलू शकला नाही. त्याने तिच्याकडे प्रेमाने मागे वळून पाहिले, भुवया उंचावल्या आणि त्याचे आश्चर्य लपवण्याचा प्रयत्न केला. "Thank you," ती हातात लिफाफा धरत हळूच म्हणाली. "यासाठी आणि सगळ्यासाठी." शिवराजने फक्त मान हलवली. त्याचे भाव वाचता येत नव्हते. आणि मग तो वळला आणि पायऱ्या चढून त्याच्या खोलीत गेला. गीतांजली अजूनही आनंदाने भारावून गेलेली तिच्या खोलीत परतली. दार बंद करताच ती आनंदाने फिरत फिरत होती. तिच्या बेडवर पडून ती छताकडे पाहत हसली. तिचे हृदय पहिल्यांदाच कायमचे प्रकाशमय झाले. ती स्वतःशीच कुजबुजली, हा माणूस कोण आहे? तो मॉलमधला क्रूर आणि भयानक आहे का? की तो ज्याने मला आधी फटकारले होते? की तो. की तो माणूस आहे ज्याने माझे स्वप्न नुकतेच पूर्ण केले? तिचे विचार गोंधळलेले होते. पण एक गोष्ट स्पष्ट होती. हा माणूस तिचा नवरा एक रहस्यमय व्यक्ती होता. एका क्षणी तो थंड आणि दूर होता, दुसऱ्या क्षणी तो तिचा तारणहार, तिचा रक्षक होता. तिच्या नवऱ्याच्या विचाराने हसत गीतांजलीने तिचा चेहरा उशीत लपवला. शेवटी तिचे हृदय शांत झाले, कारण ती झोपायला गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी गीतांजली लवकर उठली. तिचे हृदय उत्साहाने धडधडत होते. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की ती अखेर विद्यापीठात जाणार आहे. ज्याचे तिने इतके दिवस स्वप्न पाहिले होते. तिचे वर्ग, तिचे भावी वर्गमित्र आणि पुढे असलेल्या शक्यतांबद्दल विचार करत असताना तिचे मन धावत होते. ती हसत हसत बेडवरून उठली. तिचे विचार अजूनही शिवराजच्या आदल्या रात्रीच्या अनपेक्षित दयाळूपणावर रेंगाळत होते. तिला अजूनही त्याच्या मिठीची उबदारता आणि त्याने दिलेल्या लिफाफ्याचे वजन जाणवत होते. तिच्या स्वप्नांचे तिकीट. लवकरच तयार होताच येणाऱ्या गोष्टीची उत्सुकता तिच्या ऊर्जेत भर घालत होती. दुपट्टा बांधताना तिने आतापर्यंतच्या प्रवासाबद्दल विचार केला. तिच्या पालकांचा जाचक घरातून पळून जाणे हे तिचे कारण ठरणार होते, पण शिवराजच्या जगात ढकलले जाणे हे तिला खूप त्रासदायक वाटले. तरीही तिला विद्यापीठात दाखल करण्याच्या त्याच्या कृतीने तिच्या आत काहीतरी मऊ झाले होते. कदाचित हे जीवन वेगळे असते. नॅन्सीने तिचे दार ठोठावले आणि तिचे स्वप्न भंगले. "मॅडम, तुम्ही तयार आहात का? आज आपल्याला खूप काही करायचे आहे," ती उबदार हसत म्हणाली. नॅन्सी, जी पूर्वी मूकदर्शक होती, लग्नानंतर पहिल्यांदाच गीतांजलीला आनंदी पाहून आनंदी झाली. गीतांजली मान हलवत तिची पर्स हातात घेत म्हणाली, "मी तयार आहे," तिने उत्तर दिले. तिचा आवाज उत्साहाने भरलेला होता. ते शहरात गाडीने आले आणि वेगवेगळ्या दुकानांमधून जाताना गीतांजलीचे डोळे चमकत होते.
ती खरेदी करायला गेल्यापासून बराच काळ झाला होता. विद्यापीठ सुरू करण्यासारख्या खास गोष्टीसाठी तर दूरच. कपडे आणि ॲक्सेसरीजच्या रॅकमध्ये ती बाहेर पडली. तिच्या पूर्वीच्या काळजी आणि भीतीचे ओझे कमी झाल्यासारखे वाटले. तिच्या मनात भविष्याबद्दल उत्साह होता. नॅन्सीने गीतांजलीच्या तिच्या नवीन आयुष्यासाठी काही कॅज्युअल पोशाख निवडण्यास मदत केली. तुम्हाला यापैकी बरेच कपडे लागतील, ती म्हणाली, एक साधा पण सुंदर ड्रेस उचलत. विद्यापीठाचे जीवन धावपळीचे आहे आणि तुम्हाला आरामदायी वाटावेसे वाटेल. गीतांजली हसली. तिला तिच्या आयुष्यात इतक्या दिवसात कधीही न अनुभवलेली एक विवेकी बुद्धी जाणवली. मला तुमच्या चॉईसवर विश्वास आहे, तिने उत्तर दिले. नोटबुकपासून ते शूजपर्यंत सर्व काही तपासत असताना दिवस उडून गेला. कदाचित ती इथे स्वतःसाठी एक जीवन घडवू शकेल या कल्पनेने गीतांजली स्वतःला आरामदायी वाटू लागली. घरी परतताना शिवराजचा चेहरा तिच्या मनात क्षणभर चमकला. तिला आश्चर्य वाटले की तो तिच्या नवीन आयुष्याबद्दल काय विचार करतो. असे काही क्षण होते जेव्हा तो दयाळू, जवळजवळ कोमल दिसत होता, पण ते क्षण फार कमी होते. तरीही त्याने खात्री केली होती की तिचे भविष्य आहे. कदाचित तो त्याच्यासारखा थंड नव्हता, किंवा कदाचित मी त्याच्या कृतींमध्ये जास्त रस घेत होते. याच दरम्यान शिवराजच्या ऑफिसमध्ये शिवराज त्याच्या ऑफिसमध्ये बसला होता. त्याच्या बोटांनी त्याच्यासमोरील कागदपत्रांच्या कडांवर लक्ष ठेवले नव्हते. त्याचे विचार व्यवसायाच्या बाबींपासून दूर होते. त्याचे मन गीतांजलीकडे वळत होते. आदल्या रात्री जेव्हा तिला विद्यापीठात प्रवेश मिळाल्याचे कळले, तेव्हा तिच्या निष्पाप उत्साहाने त्याच्या आत काहीतरी हालचाल केली होती. तो कधीच भावनिक ओढीचा नव्हता, विशेषतः त्याच्या पत्नीच्या मृत्यूनंतर तर नाहीच. पण गीतांजली इतकी खऱ्या अर्थाने आनंदी, कृतज्ञतेने भरलेली पाहून त्याचे नेहमीच अभेद्य हृदय त्याच्यावर ओढले. तिच्या जवळ जाण्याचा त्याचा कोणताही विचार नव्हता. हे लग्न एक संरक्षणात्मक व्यवस्था होती, पण तिच्याभोवती त्याला जाणवणारा मृदूपणा तो नाकारू शकत नव्हता. त्याने डोके हलवत विचार दूर केला. भावनांना त्याच्या निर्णयावर आच्छादित होऊ देणे त्याला परवडणारे नव्हते. त्याचे जग धोकादायक होते, शत्रू आणि विश्वासघातांनी भरलेले होते. त्याला लक्ष विचलित करणे परवडणारे नव्हते. तरीही गीतांजलीमध्ये काहीतरी होते, तिची लवचिकता, तिची निरागसता, ज्यामुळे त्याला असे वाटले की त्याला तिचे स्वतःपासून संरक्षण करण्याची आवश्यकता आहे. तो पुन्हा त्याच्या कामात लक्ष केंद्रित करणार इतक्यात त्याचा फोन वाजला. स्क्रीनवर नाव पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक दुर्मिळ हास्य उमटले. ती त्याची मुलगी शिवानी होती. बाबा, शिवानीने उत्तर देताच तिचा उत्साही आवाज खोलीत भरून गेला. तिचे उत्साही व्यक्तिमत्व त्याच्या नेहमीच्या कठोर वर्तनापेक्षा अगदी वेगळे होते आणि तरीही ती त्याच्या अंधाऱ्या जगात प्रकाश होती. शिवानी, माझ्या बाळा, कशी आहेस? बार्सिलोना कसं आहे? शिवराजचा आवाज, जो सहसा थंड आणि अधिकृत असायचा, तो त्याच्या मुलीशी बोलताना उबदार झाला. बाबा, इथे खूप छान आहे.
विद्यापीठ खूप छान आहे, लोक खूप छान आहेत आणि मी खूप काही शिकत आहे. पण मला तुमची आठवण येते. तुम्ही कधी भेटायला येत आहात? शिवराज हसला. त्याच्या खुर्चीवर मागे झुकला. लवकरच शिवानी. कामामुळे मी व्यस्त आहे, पण मी येण्यासाठी वेळ काढेन. तुला माहीत आहे तू माझी प्राथमिकता आहेस. मला माहीत आहे, तिने उत्तर दिले. तिचा आवाज आता मऊ झाला आहे. मला तुमच्यासोबत वेळ घालवण्याची खूप आठवण येत आहे. या मोठ्या जगात तुम्हीच एकमेव आहे जे मला लहान वाटत नाही. तुम्ही नेहमीच माझ्यावर विश्वास ठेवला आहे. मी नेहमीच तुझ्यावर विश्वास ठेवेन शिवानी. तू माझा अभिमान आहेस. त्याचा आवाज खंबीर होता, पण प्रेमाने भरलेला होता. तू तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर आणि तू परत येशील तेव्हा आपण आनंद साजरा करू. परत येण्याबद्दल बोलत आहे. शिवानीचा स्वर थोडासा बदलला. तो खेळकर झाला. मी काही अफवा ऐकल्या आहेत. हे खरं आहे का बाबा? तुम्ही पुन्हा लग्न केले आहे का? शिवराज ताठर झाला. त्याला बोलणे या दिशेने जाईल अशी अपेक्षा नव्हती. त्याचे मन गीतांजलीकडे वळले आणि परिस्थितीची गुंतागुंत त्याला अपेक्षेपेक्षा जास्त त्रास देत होती. उत्तर देण्यापूर्वी त्याने एक श्वास घेतला. हो, ते खरं आहे, तो हळूच म्हणाला, काळजीपूर्वक शब्द निवडत. शिवानी, हे थोडं गुंतागुंतीचं आहे, पण तू तिला भेटल्यावर समजेल. तिला भेटूया? शिवानीचा उत्साह स्पष्ट दिसत होता. तिच्याबद्दल सगळं सांग. ती कशी आहे? शिवराज संकोचला. गीतांजलीचे कसे वर्णन करावे हे त्याला कळत नव्हते. तो त्याच्या मुलीला कसे समजावून सांगू शकेल, हे लग्न प्रेमाचे नाही तर संरक्षणाचा विषय आहे. ती तरुण आहे, शांत आहे, तिने खूप काही सहन केले आहे आणि मी फक्त तिला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. शिवानीचा आवाज मंदावला. तिच्या शब्दात समजूतदारपणा जाणवत होता. बाबा, तुम्ही नेहमीच लोकांना मदत करत असता, हेच तुम्हाला खूप खास बनवते. मी तिला भेटण्यासाठी उत्सुक आहे. तिच्या बोलण्याने शिवराजची छाती धडधडली. त्याने स्वतःला कधीच खास मानले नव्हते. निर्दयी, कदाचित शक्तिशाली, निश्चितच. पण शिवानीकडून, ज्या व्यक्तीवर तो जगात सर्वात जास्त प्रेम करत होता, तिचे ते शब्द ऐकून त्याला असे वाटले की कदाचित तो इतर सर्वांनी पाहिलेल्या भीतीदायक माणसापेक्षा जास्त असू शकतो. ती तुला भेटायला तयार झाल्यावर मी तुला कळवेन, तो शेवटी म्हणाला. त्याचा आवाज भावनेने भरलेला. सध्या तू तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. मी इथे सगळं सांभाळेन. ठीक आहे बाबा, बाय. फोन संपताच शिवराजला भावनांचे एक विचित्र मिश्रण जाणवले. तो त्याच्या मुलीवर खूप प्रेम करत होता, पण गीतांजलीच्या सोबत तिच्या भेटीच्या विचाराने त्याच्या मनात काहीतरी संरक्षणात्मक भावना निर्माण झाली. त्याला खात्री नव्हती की त्यांच्यात कोणत्या प्रकारचे नाते निर्माण होईल, परंतु त्याला एक गोष्ट निश्चित माहीत होती, तो काहीही झाले तरी दोघांचेही रक्षण करेल. तो उभा राहिला आणि खिडकीतून बाहेर पाहत होता. त्याची नजर खाली असलेल्या बागेवर होती. बाहेरचे जग शांत दिसत होते, पण त्याला माहीत होतं की प्रत्येक कोपऱ्यात धोका लपलेला आहे. त्याचे जीवन शांततेचे नव्हते आणि आता गीतांजली आणि शिवानी चित्रात असल्याने त्याला पूर्वीपेक्षा जास्त सतर्क राहावे लागेल. एक उसासा टाकत त्याने त्याचे जॅकेट सरळ केले आणि खाली गेला. अजूनही काम करायचे होते, पण त्याचे मन गीतांजलीकडे आणि त्या नाजूक नवीन आयुष्यात परत फिरत होते, ज्यातून ते दोघेही प्रवेश करत होते.
आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.